नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील गायकवाड हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक शस्त्रक्रिया यंत्रसामग्रीचा लोकार्पण सोहळा संपन्न. बार्शीचे डॉक्टर अमित पडवळकर यांच्या हस्ते उद्घाटन. गायकवाड हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक मशीन उपलब्ध झाल्यानं रुग्णांची गैरसोय दूर.
काय सांगायचं काय?
हां, हे कशाची मशीन आहे साहेब?
हे हाडाचं ऑपरेशन करण्यासाठी सियाम नावाचं मशीन आहे.
अच्छा.
त्यात बघून आपल्या हाडाचं आपलं गुंतागुंतीची मोठी मोठी शस्त्रक्रिया आपलं करतात हाडाची. हे आहे. हे ह्याचाच मॉनिटर आहे. हे लॅप्रोस्कोपिक मशीन सर्जरी, दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया करण्याची मशीन. ही परंड्यात पहिलीच मशीन आहे आपली. हा, ह्याच्यात नव्हतं आपल्याला, त्यांना खूप काम होतात. हे भूल देण्याचं मशीन त्याला म्हणायचं, वर्क स्टेशन म्हणतात त्याला. हे भूल देण्याचं मशीन आहे. ही इलेक्ट्रोकॉटरी, ऑपरेशन करताना रक्तस्राव जास्त होऊ नये म्हणून वापरायची कॉटरी असते. हं. हे गर्भधारण अ, अ, गरोदर स्त्रियांची हं, बाळाच्या ठोके तपासण्याची ई सी जी मशीन आहे. हे आपलं नेहमीची ई सी जी मशीन आहे. हां, आणि ते आहे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील गायकवाड सर्जिकल अँड मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेसाठी आधुनिक यंत्रसामुग्री दाखल करण्यात आली असून या यंत्रसामुग्रीच्या लोकार्पण सोहळा दिनांक बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पार पडला. याप्रसंगी बार्शी येथील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अमित पडवळकर यांच्या हस्ते या अत्याधुनिक मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार सुजितसिंह ठाकूर होते. प्रमुख उपस्थित शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर आदी मान्यवर उपस्थित होते. परंडा शहरात प्रथमच दुर्बीनद्वारे होणाऱ्या शस्त्रक्रियेसाठी आवश्यक मशीन, अत्याधुनिक व्हेंटिलेटर, भूल देण्याचं उपकरण, हाडांच्या शस्त्रक्रियेसाठी सी आर्म मशीन, रक्त तपासणी यंत्रणा, डिजिटल एक्स रे मशीन तसेच गर्भवती महिलांसाठी बाळाच्या हृदय तपासणीसाठी एन टी एस मशीन अशी विविध यंत्रसामग्री उपलब्ध झाली आहे. या सुविधांमुळे परंडा तालुका व परिसरातील रुग्णांना आता शस्त्रक्रियेची आणि इतर वैद्यकीय तपासण्यांची अत्याधुनिक सुविधा स्थानिक पातळीवरच उपलब्ध होणार आहे. यामुळे रुग्णांना लांब अंतरावर जाण्याची गरज भासणार नाही. गायकवाड हॉस्पिटलचे डॉक्टर सत्यनारायण गायकवाड, डॉक्टर ओंकार गायकवाड आणि डॉक्टर अमिता गायकवाड, बाबूराव गायकवाड यांनी मान्यवरांचं स्वागत व सत्कार केले. यावेळी सिद्धेश्वर पाटील, डॉक्टर आनंद मोरे, शिवाजीराव कदम, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, राहुल बनसोडे, मतीन जिनेरी, दत्ता रणभोर, दीपक थोरबोले, रमेश थोरबोले, मसरत काझी, संजय कदम, विजयकुमार बनसोडे, नसीर शहा बर्फीवाले, नंदू शिंदे, श्रीहरी नायकवाडी, जावेद पठाण, सत्तार पठाण, सुभाष शिंदे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर, डॉक्टर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी ऑपरेशनच्या सुविधा देणं, हं, हे पंचवीस वर्षापूर्वी मी एक स्वप्न बघितलं होतं. अ, एक अनस्थेटिस्ट म्हणजे भूलतज्ञ असल्यामुळे मला ऑपरेशन आणि त्या संबंधित जे आजार आहेत ते बरं करण्यात आम्ही फक्त एक्सपर्ट असतो. त्यामुळे तसं काय आपल्याला करता येईल का ह्या दृष्टीनं परंतु हे सुरू केलं. मी भूलतज्ञ होतो, पण ऑपरेशन करायला माणसं कुठं आणायची? पण बार्शीमध्ये गेली ती पस्तीस चाळीस वर्ष मी काम करतोय. तिथल्या लोकांच्याकडून जे प्रेम मिळालं, जे आदर मिळाला, हं, त्यामुळं माझ्या शब्दाखातर बार्शीहून सगळे सर्जन सगळ्या विषयाचे आपल्या परांड्याला आले. गेली पंचवीस वर्ष अ, खूप जण अगदी मागच्या दोन तीन पिढ्यापासूनचे सर्जन आपल्याकडे येत आहेत आणि ऑपरेशन करत आहेत. आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं, अ, ज्यांना मी गुरुसमान मानतो असे डॉक्टर हिरेमठ साहेब, अ, त्यांनी परांड्यातलं पहिलं ऑपरेशन केलं असं असं वाटते मला, मोठं ऑपरेशन. अ, दोन हजार साली हिरेमठ साहेब स्वतः यायचे इथं. त्यानंतर मॅडम देशपांडे, त्यांनी खूप वर्ष इथं दोन तीन वर्ष मला सेवा दिली जवळजवळ मॅडम देशपांडे, पण त्यांची पिढी थकत चालली होती, त्यांचं वय झालं होतं. हं? त्यानंतर दुसरी पिढी डॉक्टर केसकर इथं आले, जनरल सर्जन डॉक्टर पोकळे इथं आले जनरल सर्जन म्हणून, हं? आणि त्यांनी आपली सेवा परांड्यात दिली. अ, नंतर हाडाच्यामध्ये मी डॉक्टर बुरुगडेंचं आवर्जून नाव घेईन, कारण त्यांनी हाडाच्या ऑपरेशनचं अ, प्रथा पायंडा परांड्यात त्यांनी पहिल्यांदा पाडली. सलग सहा वर्ष डॉक्टर बुरुगडे माझ्याकडे होते. कुठल्याही लहान सहान ऑपरेशन सुद्धा बुरुगडे स्वतः गाडी घेऊन यायचे आणि ऑपरेशन करून जायचे. हं? त्यामुळं हाडाच्या ऑपरेशनचं जवळजवळ काही लोकांना वाटायचं की हाडाचा दवाखाना आहे, इतकी हाडाचे ऑपरेशन आम्ही केले ह्या ठिकाणी. त्यानंतर मग बुरुगडे साहेब जरा बाहेर त्यांच्या बार्शीला त्यांची शिवशक्ती बँक, त्यांचा मामा, त्यांच्या सुविधा ह्या जरा बिझी झाले. मग त्यांनी सांगितलं की मला थोडासा जमत नाही आता वयाच्या मानानं, तू बघ दुसरा कोणतरी. मग त्यानंतर मी डॉक्टर सुमित पडवळ, अमित पडवळ यांचे लहान भाऊ, हं? आम्ही एकत्र काम करतोय, खूप चांगले सर्जन आहेत. हं? मग ते सुरू केले. गेली कित्येक वर्ष डॉक्टर सुमित पडवळ माझ्याकडे येत आहेत, हं? आणि ते जवळ आम्ही महिन्यात चार पाच चार पाच ऑपरेशन त्यांच्याकडे करतो आम्ही सध्या. आपल्याकडं ए एन टीमध्ये डॉक्टर तरंग शहा आले, डॉक्टर आपले हे आले, हं? अं, कट-, नगरचे डॉक्टर कटारे आले, त्यांनी आपल्याकडे येऊन छान ऑपरेशन केले. डॉक्टर शिराळे एन टीचे त्यांनी आपल्याकडे आले.
या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.